नमस्कार मित्रांनो, आजचा प्रवास सुरू होतोय भीमाशंकरच्या हिरव्या शांत जंगलातून एका खास आणि अद्भुत ठिकाणी जाण्यासाठी. सिद्धगड. नावाप्रमाणेच हा किल्ला अफाट आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे आल्यावर असं वाटतं जणू स्वतःलाच सिद्ध करावं लागेल. दिसायला जरी एखादा साध्या डोंगरासारखा वाटला तरी चढाईला लागल्यावर हा एक विशाल आणि दमछाक करणारा पर्वत वाटतो. विशेष म्हणजे पावसात ही चढाई अजूनच कठीण होते. ओले दगड, निसरडी वाट आणि घनदाट धुके सगळा अनुभव अधिक रोमांचक बनवतो.
हा हा नॉर्मल किल्ला असणार आहे. ते नॉर्मल डोंगर. तिकडे टॉप चांगला दिसतोय तो. वरती वरती एवढं उंच आहे ना ते? हा, उंच आहे ते, उंच आहे हो. तो बोलतो याचा तर पॉईंट नाही हा गोरखगडचा. हा गोरखगडचा असं लिहिलंय पण गोरखगड नाही आहे.
सकाळी लवकरच आम्ही निघालो डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या सिद्धगडवाडीकडे. पहाटेचं वातावरण शांत, थंडगार आणि पक्ष्यांच्या चिवचिवाटानं भरलेलं होतं. सूर्य नुकताच उगवत होता आणि डोंगराच्या मागून त्याचे सोनसई किरण जमिनीवर पडत होते. गावाच्या बाहेरून किल्ल्याकडे जाणारी वाट अरुंद पण अप्रतिम सुंदर, चारही बाजूंनी हिरवाईनं वेढलेली. गावकरी आपापल्या कामासाठी बाहेर पडलेले आणि आपण मात्र त्या दिशेने निघालो डोंगराच्या शिखराकडे.
सिद्धगड ना, तो एका साईडला वॉटरफॉल आहे. मग आता आपण सिद्धगडला आलो. मग गाडी कुठे थांबवावी लागेल? त्या गाव तुमच्या इथे ना, इथून चालत जावं लागेल.
सिद्धगडावर चढाई सुरू करण्यापूर्वी ठरवलं, आधी पायथ्याशी वाहणाऱ्या त्या छोट्या धबधब्याचा आनंद घ्यायचा. पावसाळा आता कमी झाल्यामुळे तो धबधबा शांत गतीने वाहत होता, पण त्यातली निरागसता आणि सौंदर्य मात्र अजूनही तितकंच होतं. पाण्याचा हलका कलकलाट, झाडांच्या फांद्यांतून झिरपणारा प्रकाश आणि थंडगार वारा सगळंच मन प्रसन्न करत होतं. धबधब्याजवळ थोडा वेळ बसून निसर्गाचा आनंद घेतल्यानंतर आम्ही गावकऱ्यांना विचारून सिद्धगडावर जाणाऱ्या वाटेचं मार्गदर्शन घेतलं आणि निघालो पुढे.
या गावातून इकडे या शेतामधून रस्ता आहे सिद्धगडाकडे जायला.
गावकऱ्यांनी नुकत्याच झालेल्या एका अपघाताबद्दल सावधगिरीची सूचना दिली, पण मन काही ऐकायला तयार नव्हतं. असं वाटलं, आता इतक्या लांब आलो आहोत तर निदान माचीपर्यंत तरी जाऊच.
हा रस्ता आपल्याला पार करायचा आहे.
आणि मग शेतातून वळणा वळणाऱ्या जाणाऱ्या त्या अरुंद पायवाटेने आम्ही निघालो सिद्धगडाच्या दिशेने एका नव्या अनुभवाकडे.
सध्या आम्ही माचीपर्यंतच जाणार आहे, कारण मध्ये एक ॲक्सिडेंट झाल्यामुळे सिद्धगडाचा बालेकिल्ला बंद करण्यात आला आहे. एक मुलगा सिद्धगडाच्या दरीमध्ये कोसळून मेला, त्याच्यामुळे सिद्धगड बंद करण्यात आला. आणि आत्ता पण आम्हाला खूप रिक्वेस्ट केल्यानंतर माचीपर्यंत जाऊन देतात. तर बघूया आता.
या रोडला भरपूर हे आहे.
गडाची चढाई सुरुवातीला जरी सोपी वाटते तरी जसं जसं वर चढत जातो तसं चढ उतार दोन्ही अधिक कठीण होत जातात. मातीचे आणि दगडांचे रस्ते, मध्ये झाडांची सावली आणि अधूनमधून पक्ष्यांचा आवाज ट्रेकरसाठी खरंच एक स्वर्गीय अनुभव आहे. ही चढाई दमछाक करणारी आहे. रस्ता कधी खालच्या बाजूला उतरणारा तर कधी वर चढणारा आणि सगळीकडे वळणावळणांनी भरलेला.
आता एक बोर्ड दिसलाय, त्या बोर्डला फॉलो करू.
निसरडी माती आणि दगडांमुळे प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. थोडीशी बेपर्वाई झाली तरी घसरण्याची शक्यता असते.
सिद्धगड किल्ल्याकडे
पण त्या आव्हानांमध्येच या ट्रेकचं खरं सौंदर्य दडलेलं आहे. प्रत्येक पाऊल म्हणजे स्वतःशी केलेली छोटीशी लढाई.
रस्ते सरळ असा रस्ता नाही इकडे. मामा रस्ता शोधत चाललाय. डायरेक्ट डोंगर आहे असं, म्हणून तर हार्ड आहे हा. त्याला पायवाटच नाही असे, म्हणजे कच्ची वाट एकदम. हा वाट हार्ड एकदम.
थोडं वर गेल्यावर एका छोट्या धबधब्याजवळ थांबलो. पाण्याचा गारवा आणि निसर्गाची शांतता मनाला एकदम सुखावून गेली. प्रत्येक पावलावर असं वाटत होतं, हाच तो अनुभव ज्याच्यासाठी आपण ट्रेकिंग करतो. थोडं पुढे गेल्यावर वर जाणारी वाट अधिक उघडी आणि सुंदर दिसू लागली. त्या ठिकाणावरून खाली पाहिलं की जिथून आपण चढाई सुरू केली ती सिद्धगड वाडी आणि दूरवर भिवंडी, मुरबाड आणि माळशेज घाटचा परिसर सगळं एकदम मोहक दिसत होता. पावसाळ्यात तर हा संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला असतो. जणू निसर्गाने स्वतःचं सर्वात सुंदर चित्र इथे रेखाटलंय.
मित्रांनो, त्या तिथे खाली आम्ही गावात गाडी पार्क केलेली, तिथून आता इथपर्यंत आलो आम्ही वरपर्यंत. हा
अ, नमस्कार. सिद्धगडला येऊन खूपच छान वाटतंय. अ, निसर्गाच्या एकदम सानिध्यात आहोत. खूप छान ट्रॅक आहे. अ, माझ्या मित्रांनी तुम्हाला सांगितलं प्रिकॉशन्स काय घ्यायच्या. अ, फक्त एकच सांगू इच्छितो की एवढ्या वरती आम्ही आलो, अ, जास्त लोक दिसत नव्हते, पण जागेजागी प्लास्टिकच्या बाटल्या आणि रॅपर्स वगैरे खूप काय काय होत्या. तर जेवढं शक्य होतं आम्ही घेतलंय आमच्यासोबत. हे आम्ही कॅरी केलं नव्हतं. रस्त्यावर जिथे जिथे पडलो होतं तिथे आम्ही घेऊन परत जाऊन खाली जाऊन डस्टबिनमध्ये टाकू. तर सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की असं निसर्गाच्या ठिकाणी जेव्हा तुम्ही याल तेव्हा कृपया निसर्गाचा आनंद घ्या, पण ते खराब करू नका. धन्यवाद. ठीक आहे.
ट्रॅक सुंदर असतात, त्याला काय असं थोडंसं सिस्टमॅटिक, थोडंसं शांततेत काय प्रॉब्लेम येतो.
थोडं पुढे गेल्यावर ज्या गोष्टीची भीती होती तीच खरी ठरली.
पोरं कशी नवीन असतात ना.
वर जाणारा रस्ता खूपच धोकादायक होता.
आतला पाय आतमध्ये ठेवा, बाहेरला पाय बाहेर ठेवा आणि सगळा वेट सगळं भिंतीला हे करा, पकडा.
एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला उभा डोंगर.
येस,
मामा तुम्ही इकडे इकडे पुढे मित्रांनो खाली.
डोंगराला घट्ट पकडूनच वर चढावं लागत होतं. त्यात पावसामुळे दगड ओले आणि निसरडे झालेले, त्यामुळे प्रत्येक पाऊल टाकताना काळजी घ्यावी लागत होती.
आणि रस्ता जरा बघा किती कठीण आहे. खाली पूर्ण दरी आणि ह्या छोट्याशा
एकदा का पाय घसरला की थेट खोल दरीमध्ये पडण्याची शक्यता आहे आणि तीच भीती प्रत्येक पावलाबरोबर मनात ठाण मांडून बसली होती.
खाच्यात फक्त पाय ठेवून यायचं. पूर्ण खाली दरी आहे. इकडे मामा, इकडे दाखवा, त्यांना पाय ठेवू दे.
ब्लॉक केलं जाईल.
कसा आहे रस्ता?
बस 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 बस.
पूर्ण दरी आहे ही खाली. नो, मी तिथे त्या तिथे वर जाऊन आलो, पण माझ्यावर मामा वगैरे आहेत आणि च- पुन्हा चढायला काय नाही, उतरताना प्रॉब्लेम होईल, कारण रस्ते भरपूर स्लिपरी आहेत. म्हणून हा गड आता बंद ठेवला पावसाळ्यात, तर त्याच कारणाने. कारण अं, सहसा तुम्ही माझं एवढंच म्हणणं आहे की इकडे पावसात तरी अवॉइड करा. आता नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर नंतर ट्राय करा, कारण खूप रस्ता स्लिपरी आणि अवघड आहे जाम मेन म्हणजे. आणि यायचं असेल तर एकटे येऊ नका, ग्रुपने या, जेणेकरून तुम्हाला सपोर्ट भेटेल एकमेकांचा. आम्ही थोडासाच राहिलेला आता, जस्ट लास्टचा दहा टक्के, पण आम्ही रिस्क नाही घेत, कारण जीवापेक्षा ट्रॅकिंग महत्त्वाची नाही.
हा जरा हालतोय.
तर आम्ही इथूनच, पण सिनेरी बघा इकडून का दिसते. हा किल्ला एक पहारेदारीसाठी होते, म्हणजे कल्याण मार्गे किंवा माशेज ह्या ठिकाणाचे जे रस्ते आहेत ज्याच्यावर पहारी करण्यासाठी हा किल्ला वापरला जायचा त्या काळी, या शिवाजी महाराजांच्या काळी. आणि नंतर ब्रिटिश राज्यामध्ये पण या किल्ल्यामध्ये आपले दोन मराठे शहीद झाले, जे या किल्ल्याचे किल्लेदार होते.
अ, माझे मित्र संतोष केदारे यांना आम्ही पहिल्याच पहिल्यांदाच ट्रॅकला या पावसाळी सीझनमध्ये घेऊन आलो होतो. आम्हाला वाटत होतं की पावसाचा जो काही नजारा असतो निसर्गाचा तो यांना दाखवूया आणि आम्ही क- पूर्ण आनंद घेतलेला आहे. फक्त थोडंसं राहिलं होतं वर जायला, पण खूप जास्त स्लिपरी असल्यामुळे अ, आम्हाला मधूनच रिटर्न जावं लागतं. तर मी आता संतोष केदारांना विचारेल की तुमचं याच्याबद्दल काय, तुम्हाला तुमचं काय मत आहे, तुम्ही ते व्यक्त करावं.
खूपच खूप अ, खूप आनंद वाटला, खूप मजा वाटली. आणि मुंबईच्या एवढ्या जवळ एवढं सुंदर निसर्गरम्य पर अ, ठिकाण आहे. अ, चारी बाजूला हिरवळ आहे, एकदम अभयारण्यासारखीच फिलिंग आली आम्हाला. थोडं रिस्की आहे, म्हणतात ना जान है तो जहान है, त्यामुळे आम्ही थोडं ग्रुपने येऊन सुद्धा आम्ही मध्ये डिसिजन घेतला की आता जरा जास्त स्टीप आहे. हे दोघं कसे, हे प्रो आहेत दोघे, मी पहिल्यांदाच आलेलो.
थोडासा दहा टक्केच फक्त राहिलेला,
हो हो हो,
पण ठीक आहे, पुन्हा आपल्याला ट्रेकिंग करतच राहायचे, त्यामुळे नंतर आपण हिवाळ्यामध्ये ट्राय करू.
ठीक.
Thank you.
Siddhagad पूर्ण करता आला नाही याची थोडी खंत नक्कीच मनात होती, पण म्हणतात ना, जान है तो जहाँ है.
मित्रांनो, या सिद्धगडावर तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागेल, कारण हा जो गड आहे तो नवीन ट्रेकरसाठी अजिबात नाही.
पुढे अजून अनेक ट्रेक करायचे आहेत, म्हणून ठरवलं हा किल्ला आता हिवाळ्यात शांत हवेत पुन्हा पूर्ण करायचा.
मिड टू हार्ड अशी या गडाची रेंज आहे.
ज्या जोशात वर चढलो होतो त्याच जोशाने उतरायचं ठरवलं होतं, पण खाली उतरताना जाणवलं खरी कसोटी तर आत्ता सुरू झाली आहे. दरीच्या कड्याची भीती, निसरडी माती आणि थकलेले पाय सगळं मिळून प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागत होतं. पाय घसरू नये म्हणून एक एक पाऊल नीट रोवत खाली उतरत होतो. तो क्षण खूप शिकवणारा होता. कधी कधी शिखर गाठणं महत्त्वाचं नसतं, सुरक्षित परतणं हेच खरं यश असतं.
या माचीवर जायचं होतं आम्हाला, पण आम्ही जाऊ नाही शकलो. आणि त्या तिथे वरती बालेकिल्ला होता. माचीच बघा किती स्टीफ आहे, एकदम सरळ. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम ट्राय करू. मित्रांनो, फायनली खाली उतरलो आणि आता आम्ही निघालो आहे खंडोबा मंदिराकडे. इथे एक डोंगरावर खंडोबा मंदिर आहे. आमच्याकडून ही चुकी झाली की आम्ही सिद्धगड गावातून ट्राय केलं चढायला, आणि या सिद्धगड गावातून सिद्धगड गड चढणं हा फार कठीण आहे. खूप असा खडी चढाई आणि घसरणारे रस्ते आहेत एकदम, आणि जागोजागी धबधबे असल्या कारणाने पाण्यामुळे शेवाळा तयार झाल्या, शेवाळ्यामध्ये पाय स्लिप होतात.
उन्हाळ्यात येऊ शकतो आपण.
तर आम्हाला असं कळालं की दुसरा रस्ता आहे तो नारोळी गावातून आहे. तर नारोळी गावातून जनावरं जातात, त्यामुळे एक पायवाट चांगली बनलेली आहे, तिकडून आपण सिद्ध गडावर जाऊ शकतो. तर नेक्स्ट टाइम आम्ही नोव्हेंबरमध्ये ट्राय करू, तेव्हा फायनली सिद्धगड आम्ही, कारण आम आम्ही डिमोटिवेट झालो जरा, आज इतके लांब आलो आणि चढू नाही शकलो सिद्धगड. तर माची पण चढू नाही शकलो म्हणजे.
वरती गाव पण.
आणि आता माचीवर गाव आहे असं सांगितलं गावकऱ्यांनी, इकडं सिद्धगड गावातल्या लोकांनी. सिद्धगड चढण्याचा हा सर्वात कठीण मार्ग आहे, तर इथून कुणी ट्राय करू नका, सरळ आपल्या नारोळी गावातून सिद्धगड चढायला जावा.